कर्जत तालुक्यातील ओलमन ग्रामपंचायत हद्दीतील झुगरेवाडी येथील आदिवासी बांधवांनी शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केलाय. कर्जत येथील शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालय असलेल्या शिवालय या कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला. कर्जत तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत ओलमन हद्दीतील झुगरेवाडी येथील असंख्य आदिवासी समाज बांधवांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होऊन तसेच उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. झुगरेवाडी येथील ज्ञानेश्वर पारधी, दाजी पारधी, मंगल झुगरे, रघुनाथ पारधी, भाऊ खडके, आंबो पारधी, पालीबाई झुगरे, वैशाली पारधी, नंदा पादीर, काली पारधी, सुमन झुगरे, रंजना झुगरे, लक्ष्मी पारधी यांच्यासह अनेक आदिवासी बांधवांनी प्रवेश केला असून या पक्षप्रवेशाने कर्जत तालुक्यात दिवसेंदिवस शिवसेना पक्षाची पक्षबांधणी मजबूत होताना पाहायला मिळते. यावेळी सर्व आदिवासी समाज बांधवांचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी शिवसेना पक्षात स्वागत करीत पुढील काळात आपल्याला पक्षाच्या वतीने ताकद देत आपले प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू असा शब्द दिलाय. त्याचप्रमाणे आपल्या कोणत्याही समस्या असल्यास त्या आमच्यासमोर मांडाव्या, जेणेकरून त्या तात्काळ सोडवण्यास आम्ही प्रयत्न करू असे आश्वासन उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी दिलंय.
पण तुम्हाला एक भाऊ म्हणून एवढा शब्द देईल, तुमच्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. प्रामाणिकपणे या समाजाची सेवा करायची हेच घेऊन 2-2.5 वर्ष या मतदारसंघामध्ये फिरतोय. कुठल्याही प्रकारे फार मोठा कुठल्याही करोडपती व्हायचं नाहीये, फक्त माझा समाज, माझ्या समाजातला प्रत्येक घटक मतदारसंघातला हा मोठा झाला पाहिजे, त्याला त्याच्या समस्यांपासून दूर करून एक मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे, यासाठीच प्रामाणिक प्रयत्न काम करणार आहे. एवढंच तुम्हाला सगळ्या माता भगिनींना या ठिकाणी शब्द देतो.
यावेळी उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्यासह तालुका संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, महिला संघटिका करुणा बडेकर, माजी तालुका प्रमुख राजाराम शेळके, माजी पंचायत समिती सभापती पंढरनाथ राऊत, उपशहर प्रमुख कृष्णा जाधव, आदिवासी संघटना प्रमुख मालू निरगुडा यांच्यासह शिवसेना युवासेना पदाधिकारी आणि आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Vrutt Marathi, Karjat. Like, comment, share and subscribe.